नावागावात फिरा नावागावात फिरा अरे माझे पण बोललो होतो तिकडनं की फायदि होत पाहिजे सादर आहे पण त्याच्यापेक्षा जिल्ह्यात फिरून शिवसेना वाढवा अध्यक्ष तर ते जे आता आता पुढचा काळ तो महत्त्वाचा आहे ठीक आहे

तुमची सरकार जेव्हा होती तेव्हा शेतकऱ्यांच्या कापसाला बारा हजार रुपये क्विंटल भाव होता अजून आज शेतकरी अतिवृष्टीच्या संकटामध्ये सापडलेला आहे एक रुपयाचा पीक विमाही पूर्णपणे फसवी अशी ठरला आहे असं शेतकरी आम्हाला सांगतात सगळं कल्पना आहे आणि म्हणून तुम्हाला सांगले की लोकांमध्ये जाऊ द्या कारण आता जे काही थोतंड चाललेलं आहे ते रथ फिरवत आहेत हो आणि चार कोटी लोकांना घरं कोणाला चार कोटी लोक कुठून काढले तर हे सगळं फसवं आहे तो फसव्या पाण्याचा बुरखा पाडण्यासाठी गावागावात जाऊन त्यांचा अनुभव काय ते त्यांना विचारा की तुम्हाला मिळालं का घर तुम्हाला मिळालं का घर उज्ज्वला योजना मिळाली का तर म्हणून ते होऊ दे चर्चा हे महत्वाचं आहे ठीक आहे आता हे ह्याची पूर्ण माहिती आपल्याकडे आली म्हणून आपण बोलतो पण देशभरात दाखवलं असं जात आहे की खूप काहीतरी मोठं काम झालं प्रत्यक्षात काही झालं नाही आता आपल्या राज्यामध्ये सुद्धा सगळ्यांना काय वाटतं माझ्या गावात नाही पण तुमच्या गावात मिळालं असेल त्यानंतर तुम्हाला वाटतं तुमच्या गावात पण यांच्या गावात मिळालं असेल तर ते सगळे जेव्हा एकत्र बोलू तेव्हा कळेल कोणालाच काही मिळालेलं नाही तर हे खोट्याचं जे आहे ना हे आता नाटक बंद पडलं पाहिजे ठीक आहे नवीन वर्षाच्या शुभेच्छा चालेल ठीक आहे अच्छा आपण देऊ सगळ्यांना महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका